हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. म्हणजे आम्ही चाललेलो आहोत उल्हासनगरला, कारण की माझी शिलाई मशीन आहे ना, ती दिलेली आहे रिपेरिंगला आणि दिले बरेच दिवस, पण ते काय आणायचं झालं नाही, कारण साहेबांना आमच्या सुट्टी नव्हती. आज त्यांची नाईट चालू आहे, त्यामुळे सुट्ट्या आहेत. म्हटलं चला घेऊन येऊया बघून. आणि सगळं सामान त्याचं जे काही काय होतं ना, दाबपट्ट्या वगैरे ज्या शिलाईच्या, किंवा माझी पिको फॉल आणि शिलाईची एकत्र मशीन आहे, त्यामुळे त्याचं नेहमी सेटिंग बिघडत असते आणि बरेच दिवस त्याच्यावर मी काहीच काम केलेलं नाही आहे. पण आता साड्या खूप साऱ्या आलेल्या, म्हणजे माझ्याच आहेत त्या सगळ्या मला पिको करायच्या आहेत आणि असं खराब पडून घरात नाही काय उपयोग होत नाही, ती व्यवस्थित बसत नव्हती त्याची, म्हणून दिलेलं आहे रिपेरिंगला. आणि उल्हासनगर 4ला मला जायचं आहे, तर आता चाललेलो आहोत तिकडंच. पेट्रोल पण टाकायचं आहे, ते घ्यायचं आहे ना पिशवी, इकडनं इकडनं वरनं तिकडं कुठं. हे अंबरनाथ शिवमंदिरचं गेट आहे आणि आम्ही अंबरनाथ शिवमंदिरच्या इकडून उल्हासनगर 4ला चाललेलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे. हे आहे उल्हासनगरचं गेट आणि आम्ही आलेलो आहोत आचरेकर सुईंग मशीन. यांच्याकडे स्वतःच्या शिलाई मशीन पण आहेत आणि खरंच खूप चांगले आहेत. म्हणजे यांच्याकडे शिलाईच्या मशीन आहेत त्या पण त्यांच्या स्वतःचं प्रोडक्ट आहे आणि खूप वर्षापासून हे ह्या क्षेत्रामध्ये काम करतात. माझी शिलाई प्लस पिको फॉलची मशीन असल्यामुळं खूप सेटिंग बिघडतं, त्यामुळे आज सगळं मी व्यवस्थित समजून घेणार आहे यांच्याकडून. आणि ह्याचं हे कितीपर्यंत लावायचं?
याच्यातनं घ्यायचं, त्याचं काय नसते ते आपण ओढून बघायचं असते ते.
हे नसतंय?
मग या प्लेटमधनं घ्यायचं, प्लेटमधनं घेतलं की स्प्रिंग आहे बघा, स्प्रिंगमध्ये टाकायचा असा टाकला की माझ्या खालून घ्यायचा, त्या खालून घेतला की मग खालच्या हां खालच्या वॉलमधनं घ्यायचा.
ते खालच्यात टाकायचं, मी मध्ये टाकायची.
हां मध्ये टाका चालेल, पण खालच्यातनं घेतलेला चांगला मॅच्यात. सुई सुई घेतला की धागा ह्या साईडला घ्यायचा, असा नाही घ्यायचा, ह्या साईडला घ्यायचा, चाक फिरवायचा, खालचा धागा वरती येतो.
ॲक्च्युली बेसिक माहिती आहे, पण आम्ही करतच आता शिवते म्हणजे तेवढं येतं आहे, पण सगळं म्हटलं त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती करून घ्यावं, कारण प्रत्येक वेळेला या मशीनचं की सेटिंग बिघडते, एकतर खालची वरची काहीतरी शिलाई खराब यायची. ॲक्च्युली मशीन कुणी मशीनचंच तेल घालायचं मशीनला, आपण नॉर्मल दुसरं तेल घातलं ना तर मशीन जाम होते. माझं तसंच झालेलं आहे. यांनी बोलले की तुम्ही मशीनचंच तेल घाला, त्यामुळे मशीन बिघडणार नाही आणि नेहमी रेग्युलर चालू ठेवा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला खरं वाटणार नाही, मी माझे बरेच ब्लाऊज पण शिवलेले आहेत जे रेग्युलर घालायचे आहेत. हल्ली गावी जात नाही जास्त, त्याच्यामुळं काय साड्या वगैरे रेग्युलर घालायचं होत नाहीत. पण मी ब्लाऊज पण शिकलेले आहे. पण ह्या मशीनच्या ह्याच्यामुळे की मी इतकं कंटाळून ते सगळं मशीनचं सगळं सोडूनच दिलेलं. पण म्हटलं आता खूप साऱ्या पिको फॉलच्या माझ्या साड्या आहेत, पिको करायचं आहे, म्हटलं मशीन आणल्याशिवाय काही उपयोग नाही. आणि आता खूप रेट पण वाढलेले आहेत पिकोचे, फॉलचे. मी नेहमी माझ्या साड्यांना कधी बाहेर लावत नाही मी पिको. तसं तर ज्या पण साड्या माझ्या असतात त्या रेग्युलर माझ्यासाठीच, म्हणजे माझे ही जी मशीन आहे ती माझे कपडे शिवण्यासाठीच मी वापरायची. किती दिवस आणि मी मशीनवरच बसलेली नाही.
हे बघा, बिडिंगच्या वेळेला हे हा टोक आहे ना, 4वर घ्यायचा.
मी 3 वर घ्यायचे, 4 वर घ्यायचं का?
नाही, 3वर नका घेऊ, 3वर नका घेऊ, की हा पॉईंट 0वर, 0च्या रेषेवर आला असता ना, हा एकच्या रेषेवर आहे बघा, हा हे टोक आहे बघा, एकच्या रेषेवर आहे. ते जर 0च्या रेषेवर असतं मग 3वर. आता हे एकच्या रेषेवर आहे तुमचा जे साध्या शिलाईचा, मग ते 4वर घ्यायचं.
आणि ते झिगझॅगसाठी त्याला पण तेच घ्यायचं का?
हां, 4 किंवा 3. आणि हा स्क्रू टाईट करायचा. झिगझॅगची सेटिंग बघायला लागेल आधी मला, बरोबर आहे की नाही. 4वर जास्त होते.
मोठं आहे ना?
मोठं म्हणजे खाली करा. आणि कॉटन कपडा आहे ना, कॉटन कपडा असल्यामुळे ते जाड येते. साडीचा कपडा कसा पातळ असतो ना, ते एकदम पातळ आहे बिडिंग.
3 3.5 ठेवायला लागेल का?
हा, त्या 3, ते 3.5, हा 3च्या थोडं पुढे ठेवा किंवा 3वर पण चालेल. कळलं? शिलाईच्या वेळेला हे ढिलं करायचं, आपोआप खाली येईल. आणि बिडिंगच्या वेळेला 3 किंवा 3च्या रेषेच्या थोडंसं पुढे, मामूली पुढे ठेवा आणि टाईट करा.
ते तर करते फक्त.
आणि बिडिंगचा दाब लावून बिडिंग करा.
ओके. आणि काय फक्त तेल टाकायला अशी पण चालवत राहा.
तेल टाकून चालवत राहा, 5 मिनटं तरी चालवा, म्हणजे मशीनला रनिंग राहील.
ओके.
हा दाब घ्या बिडिंगचा. तुमची साईड कुठे लावायची माहिती आहे तुम्हाला?
पुढे लावायची.
हां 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 हां, त्या साईडला मागच्या बाजूला आली पाहिजे. ही उभी चीर आहे ना,
उभीची वरची समोरची.
हां, ते आपल्याकडे.
हां.
आणि सुई आहे ना पूर्ण वरती न्यायची अशी, पूर्ण अशी वरती नाही, वरती गेली की टच होते, टच झाली की मग स्क्रू टाईट करून टाकायचा.
आलेली आहे आमची मशीन. आणि आता इकडं
आमची आई, मदर कंपनीची आई.
हे मदर कंपनीची मशीन आहे ना, मदर कंपनीची आहे म्हणाल्या. तर आता सगळं व्यवस्थित बसवणार आहेत. पॅडल पण आणलं आहे, पॅडल पण तुटलं होतं शिफ्टिंगच्या वेळेलाच तुटलं होतं यावं. आणि मग आता बघू, मशीन चालवायचं काम माझं आहे. खूप वर्ष बिचारी पडली तशीच. कुठली पण गोष्ट वापरत राहिली ना तर चांगली राहते, हे नाही हो.
माणसाला जसं व्यायाम करावा लागतोय
हां, तशा टाईपचं आहे ते.
तसं ऑपरेशन करावं लागतंय.
हे पिशव्या बघा इथे टांगल्यात सगळ्या, त्या पण ठेवायच्या आहेत. इथे पण एक फॅन आहे आमचा, तो इतका आवाज करतो ना, प्रमाणाच्या बाहेर आवाज करतो तो फॅन.
भिडाच असतोय त्याच्यामुळं.
फटकन पडलं आणि फटकन मोडलं. हे जी मशीन ठेवलेली जागा आहे ना, ह्या आधी आमचा बाल्कनी होती, हॉलची बाल्कनी, आणि ती आम्ही आत घेतलेली आहे. त्यामुळे ही थोडीशी आमची जागा वाढलेली आहे. तिथं आम्ही मशीन ठेवली. आधी ही मशीन ॲक्च्युली बाल्कनीत ठेवली होती आणि पावसाळ्यात थोडंसं पाणी वगैरे उडून ना त्याचा जो प्लाय आहे ना तो खराब झाला आहे. आणि हा जी पायदानी असते ना, ही आमची ही शिफ्टिंग, जेव्हा मी ह्या घरात शिफ्टिंग केलं ना तेव्हा ते तुटली होती ती शिफ्टिंगमध्ये. आणि आता साहेब आमचे मला मदत करतायत. त्यांचं एवढं सगळं खूप असं व्यवस्थित साहेबांचं असतं, मीच व्यवस्थित हँडल करत नाही काही पण सामान. आणि सगळं आता ह्यांनी व्यवस्थित सेट करून दिले. ह्याला मोटर पण आहे आणि आता पॅडल जे तुटलं होतं ते पण आणलेलं आहे. त्यामुळे ती मी मशीन रेग्युलर वापरणार आहे. बघू आता काय काय शिवते मी याच्यामध्ये. मी बोलले रोज 5 मिनटं तरी चालव. सगळं सेटिंग यांनी व्यवस्थित करून दिलं आणि मला बोलले आता पूजा कर आधी <laughs> आणि मग मशीन चालव की परत परत बिघडली नाही पाहिजे. सतत वापरत राहिलं तर तशी तर मशीन बिघडत नाही. माझ्या न वापरण्यानं की नाही आणि त्याचं ते शिलाई बसायचं नाही ते बघितलंच नाही मी, इतकं कंटाळून ना त्याला हे करून टाकलं शेवटी. आणि आता व्यवस्थित पूजा करून घेतलेली आहे. आणि मी ॲक्च्युली शुगरसाठी की नाही पॅडल मारणं खूप चांगलं आहे बरं का, पायाचा जो व्यायाम होतो त्यामुळे आम्ही पॅडल घेतल्यानंतर तसं पॅडलची काही गरज नव्हती, कारण की याला मोटर पण आहे आणि मोटरनं कसं लवकर काम होतं पॅडलपेक्षा. पण शुगरसाठी खूप चांगलं आहे, पायाचा व्यायाम होतो आणि आपली शुगर नियंत्रणात राहते. मी इकडे पूजा करून घेतलेली आहे. फास्ट पळते ना त्यानं ते मोटर.
हा बॉक्स असा आयताकृती करायसाठी म्हणजे इथं असं प्रेस केलं त्यानं, असं दोन्ही बाजूला इकडनं, आणि त्याला असं दाबलं, या बाजूला दाबलं आणि या बाजूला असं तयार झालं असं. आता इथून कट मारायचं.
तात्पुरता जुगाड आहे ना,
नाही, वापरू पण शकतो परमनंटली.
मशीनचं जे झाकण आहे ना ते नाही आहे माझ्याकडं. म्हटलं बॉक्स एखादा असेल घरात, एक तुपाचा बॉक्स होता.
आता आयताकृती झाला ना आता
झाका बरं कसा होतोय,
असं
त्याला स्टेपलर मारता की चिकटपट्टी लावताय?
चिकटपट्टी मारूया मस्त.
नाही बसत हो, बसतोय की ना. अशा प्रकारे साहेबांनी आमच्या हा बॉक्स तयार केला आहे, तात्पुरता जुगाड. नेक्स्ट डे आहे आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार. उपवास असल्यामुळे मी सकाळी सकाळी नाही रात्रीच शेंगदाणे भिजत घातले होते आणि शेंगदाण्याची उसळ करणार आहे माझ्यासाठी, म्हणजे उकडून घेणार आहे शेंगदाणे. असे आपण शेंगदाणे भिजवून जर ते 4-5 शिट्ट्या चांगल्या काढल्या ना, 4-5 काय चांगल्या 5-6 शिट्ट्या जरी काढल्या ना तरी पण छान असे मऊसच शिजतात. आणि उपवासाचं मीठ घालायचं आपण याच्यामध्ये. आणि अगदी विकतच्या आपण शेंगा आणतो ना, ओल्या शेंगा, त्या टाईपमध्ये लागतात. थोडं शिट्ट्या जास्त करायला लागतात, शिट्ट्या जर तुम्ही कमी केल्या तर शिजणार नाहीत. आणि असे शेंगदाणे की भारी लागतात. उपवासाचा हा एक चांगला पर्याय आहे, शिवाय प्रोटीनयुक्त आहे, त्याच्यामुळं की नाही आपली प्रोटीनची कमतरता पण भागली जाते आणि इतर दुसरं काही खाल्लं पण जात नाही. त्याच्यानंतर मी आज तुम्हाला एक छान असे मिक्स फ्रूटचं एक तुम्हाला ज्यूस दाखवणार आहे, जो तुम्ही रेग्युलर वापरू शकता. कॅल्शियमची जर तुमच्यामध्ये कमी असेल, केस गळत असतील तर तुम्ही हा ज्यूस तुम्ही नक्की करा. एकदम साधा सोपा ABC juice म्हणतात ह्याला. ॲपल, बीटरूट आणि कॅरेट असा तो ज्यूस असतो, पण मी याच्यामध्ये आवळा पण घेतलेला आहे. ए फॉर आवळा खूप मस्त आहे, सगळ्यात जास्त विटॅमिनचा सोर्स आवळा असतो आणि आता खूप सारे आवळे मिळत आहेत. आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे, बीटरूट घेतलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करायचं. ऑरेंज तुम्हाला हवा असेल तर घालू शकताय, माझ्याकडे होतं त्याच्यामुळे घातलेलं आहे. खूप टेस्टी ज्यूस होतो आणि इतका हेल्दी आहे ना, तुम्ही ह्याचे जर फायदे बघाल ना, तुम्ही पिऊन बघा, एक 15 दिवस तुम्ही हा ज्यूस पिला ना, भरपूर फायदे आहेत, तुम्हाला नक्कीच कळेल. तर याच्यामध्ये मी घातलेली आहे थोडीशी मिरी पावडर आणि चुकून मी लिंबाचं जी फोड होती ना ती अख्खी तर अर्धी तशीच कट करून टाकलेली, माझ्या नंतर लक्षात आलं, मला आधी लिंबू आधी पिळून घेऊ बघा, टाकसाच टाकलेला मी. आणि हा ज्यूस जो आहे ना हा प्यायला पण इतका भारी लागतो. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये हवा असेल तर थोडंसं गूळ पण घालू शकता, पण मी गूळ घातलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं काळी मिरी पावडर, काळं मीठ असं घालून याला मिक्सरला छान ग्राइंड करून घेणार आहे. तर आपण घरात की नाही मुलं हा ज्यूस पितील पण बीटरूट वगैरे खाणार नाहीत, पण तुम्ही हा जर ज्यूस मुलांना दिला ना तर नक्की आवडीनं खातील मुलं. आणि गाळायचा वगैरे काही नाही बरं का, गाळला ना तर त्याच्यातलं सगळं फायबर निघून जातं. तुम्हाला जर गाळायचं असेल तर गाळू शकता, पण मी तर नक्की तुम्हाला असं म्हणेल की अजिबात गाळायच्या अगोदर प्या.
हा ज्यूस मी साहेबांच्यासाठी केला आणि माझ्यासाठी फक्त उसळ आहे. आणि संध्याकाळीची ही आता तुम्हाला दाखवते, संध्याकाळची वेळ आहे, गुरुवारचा आज पूजन आहे, त्यामुळे मी असं छान असं कासं वगैरे छान असं क्लीन करून घेतलं आहे, हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे उंबरट्याला. आणि ही जी तुम्हाला दिसते छोटीशी लक्ष्मीनारायणाची मूर्ती, ती मी म्हैसूरवरून आणलेली आहे, चामुंडेश्वरी मंदिराच्या इथून. आणि थोडासा लाईट ब्लिंक होतोय, त्यामुळे ही पूजेमध्ये थोडासा लाईट बघा मध्ये मध्ये असं थोडासा ब्लिंक व्हायला लागलेला आहे. आणि ही माझी आजची पूजा आहे, एकदम साधी सोपी पूजा म्हणते मी, जास्त काही असं हे करत नाही, साधी सोपीच आहे एकदम. कुंडीमध्ये गुलाबाच्या झाडाला जे फूल आलेलं ना तेच देवीला मी वाहिलं आहे, कारण ते पूर्ण त्याची कळी पूर्ण उमललेली आणि 2 दिवसात ते मग खराब होऊन जातं. म्हटलं देवाला पहिलं फूल आहे तर व्हावं. चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.